वजन बघायचं, किती कमी पडते जास्त होते ते बघून अकरा किलो बरोबर करायचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या द्राक्षाचा कटिंगचा दिवस. तर मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर त्यात थोडे कच्चे होते. तर आज आहे कटिंगचा दिवस आणि कटिंग चालू आहे आत्ता बागेत. तर या ब्लॉगमध्ये, या व्हिडिओत आपण कटिंग वगैरे कसं होते आणि मार्केटला कसं पाठवते ते बघूया. ही गाडी आली सकाळी, तर अशी मोठी गाडी आहे, ही पूर्ण भरून मार्केटला जाते. तर आपले जो माल आहे म्हणजे आपली जे द्राक्ष आहेत ते कोलकात्याला चालले आहेत. तर कोलकाता मार्केटला ही द्राक्षे पाठवतात आणि आता कटिंग सुरू आहे आणि सगळे कटिंग करायला लागलेत द्राक्षांचं. तर तिकडे चाललो आहे मी. तर असा द्राक्ष आता इकडचं बघा, इकडचं कटिंग झालं आहे, इकडचं कटिंग करून केलं आहे आणि असे क्रेटमध्ये भरलेलं आहे. तर हे अकरा किलोचे क्रेट आहेत, प्रत्येक क्रेटमध्ये अकरा किलो द्राक्षे भरलेत आणि त्याचं पॅकिंग केलं आहे. आता हे अर्धा भाग झाला आहे इकडचा आणि अजून तिकडे अर्धा चालू आहे. अर्धी बाग पूर्ण झाली आहे कटिंग करून आणि पॅकिंग करून, आणि अर्ध्या बागेत अजून कटिंग चालू आहे. तर तिकडेच लोक काम करतात. हे असे पॅकिंग केलं आहे. असं प्रत्येक सगळ्या क्रेटवर असं एक लेबल असते आणि पॅकिंग केलेलं असतं त्याच्यावर, त्यामुळे ते ओळखतात मार्केटमध्ये कोणाचा माल आहे. असं पूर्ण असं पूर्ण क्रेटमध्ये माल भरला आहे, म्हणजे द्राक्षे भरलेत आणि हे सगळे आत्ता वजन केलं आहे. तर हे सगळे अकरा किलो असे भरून ठेवलेत. इकडे पण आहे. तर असे वरनं काढून ते ह्यामध्ये भरलेत, जे चांगले चांगले आहेत ते, आणि थोडे जास्त खराब असतील तर ते असेच वरती ठेवलेत. तर हे थोडेसे खराब झालेले असतात ते नंतर त्याचा किशमिश किंवा मनुका बनते. आणि शिवची एंट्री झालेली आहे इथे.
तर शिव पण आहे, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, माझा भाचा आहे. तर इकडे चालू आहे आता वजन करायचं. तर असं इथं वजन चालू आहे. तर प्रत्येक काट्याचं क्रेटचं असं वजन असतं. क्रेटचं वजन करून असं ठेवलं जाते म्हणजे पॅकिंगला. तर इकडे सगळे आता वजन करायचे बाकी आहेत अजून. एक एक लाईन राहिली आहे, इकडचे दोन तीन करून झालेत इकडची लाईन, आणि ही लाईन आत्ता चालू आहे वजन करायला. तसे प्रत्येक ह्याच्यावर वजन करून पॅकिंग करून लेबल लावून मग ते भरायचं गाडीमध्ये.
भैया इकडे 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 चल, इकडे ओ इकडे चल, इकडे इकडे चल, इकडे.
अश्वत ये इकडे, इकडून ये,
इकडून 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 इकडे इकडे चल भैया, बघ इकडं आला, इकडे चल, इकडे इकडे येत नाही, येत नाही.
तिकडनं जायला येत नाही, इकडं नाही
बघ तिथे
ये की इकडं ये. हे काय आहे? तिकडे कुठे चाललाय? ते भैयाकडे चाललायस तू, जा जा. शिव, अश्वत यायला लागलाय तिकडं.
ते शेळीला चाराय चाललंय एक एक घेऊन.
तर असे सगळे काम करतायत. आता सध्या लंच ब्रेक आहे, म्हणजे जेवायची सुट्टी आहे, त्यामुळे तिकडे जेवण करतात आणि इकडे पॅकिंग सुरू आहे. तर जे वजन करून ठेवलं आहे ना त्याचं ते लेबल लावून पॅकिंग करतात. इकडचा असा पूर्ण संपला आहे आता अर्धी बाग, आणि इकडे आहे अजून अर्धा भाग अजून शिल्लक आहे.
आई असं आलं माग. चला अश्वथ, आपण द्राक्ष काढू. या इकडे द्राक्ष काढू या.
जा मम्माकडे द्राक्ष काढ जा आपल्याला तिकडे न्यायला.
अश्वती ये इकडं.
आणि इथं अमिता पण आहे, हे आमचे दाजी आहेत शक्ती. असे हे बघा आता कलर बदलला आहे. मागच्या वेळा बघितलेलं तुम्ही तर त्यावेळी हिरवं होते ना, आता हे थोडेसे पिंक झाले.
टट्टी टट्टी मिलेगा? टट्टी
तर चार महिन्याने ना गोडी येते त्यात, त्यामुळं.
हम्म? ये ये मैं बनाता हूँ वीडियो यूट्यूब के लिए.
अच्छा, यूट्यूब पे बना के डालते हैं.
हाँ,
तो ये कैसा कैमरा है ये?
ये है गोप्रो कैमरा.
हाँ?
GoPro camera
अच्छा, कितने का आता है ये?
ये लिया था मैंने तेईस में.
तीस हजार. और एडिटिंग?
एडिटिंग कॉम्प्युटर पे. तर हे बघ, आता द्राक्षे तयार झाले. मागच्या वेळी बघितलेलं त्यावेळी कर हि हिरवे होते, तर आता एकदम पिंक झालेत सगळे. हे बघा, कलर ओळखत असेल तर हे सगळे असे पिंक झालेत कलर. थोडं कॅमेऱ्यात अजून हिरवं वाटत असेल, पण असं डोळ्याने बघितलं की ते फरक कळते आपल्याला, पिंक झालेत ते आता. हे सगळे असे अजून आता ही एवढी अर्धी बाग राहिली आहे. आता इकडे चालू आहे कटिंग. तर त्यांचं जेवणाची सुट्टी झाली की मग ते इकडं कटिंग करायला चालू करतील. इकडे राहिले अजून काय भरायचं, तर यामध्ये पेपर घालून मग ते भरतात, कटिंग करून, वजन करून, मग पॅकिंग.
मी का नाही असं होतं?
हां, हा शिव आहे, इथे अश्वत आहे. इकडे अजून आईचं काम चाललं आहे, द्राक्षे काढून ठेवायचं पुण्याला न्यायला. तू काय तू काय व्लॉगिंग करते काय?
हा, माझ्या हातात दे.
तू पण करते? हां,
हे बाबा गोड आहे.
गोड आहे काय?
असं म्हटलं आता पिसून झाला. तुमची जी भेला
गोड झालेत आता. लाल बघून आण.
हे लाल आहे.
हां, आणि इकडं
हा
शिव लाल बघून आणून देते मला. तू खाणार अक्षत? द्राक्ष देऊ नको? हे घे तुला, घे की, खा खा की. गोड लागते का मग? खाऊन बघ, गोड लागते का? हां, खाऊन बघ. ऐसे सब अच्छे से लगाते, म्हणजे सगळं असं व्यवस्थित लावतात ते आणि त्याचं मग पॅकिंग करतात.
सगळे घड असे व्यवस्थित लावतात ते, त्यामुळं मार्केटमध्ये असं द्राक्षे उठून दिसतात, मग लगेच विकले जातात. त्यामुळे ते व्यवस्थित सिस्टमॅटिक लावून घेतात आणि मग पॅक करतात. असं इकडे आता ह्यांनी पॅक करून ठेवले, ह्याला लेबल लावायचे राहिले फक्त. आणि इकडे आता कटिंग करणारी लोक तयार होतात. तर परत आणि ब्रेकनंतर कटिंग चालू. ये हमारे भैया हैं जो अभी ये Grapes लेने आए हैं. भैया आपका नाम क्या है
नीतीश कुमार शाह,
और आप कहाँ से हो?
बिहार
बिहार से हैं. और ये कोलकाता ही जा रहा है ना हमारा?
जी,
कोलकाता ही जा रहा है, कोलकाता के मार्केट में जाता है. म्हणजे खूप लांबून येतात ते. हाँ हाँ,
सिटी रोड में जाता है ये अपना खुद का जी।
तो ये है इनका एजेंसी का नेम है.
मार्का.
हम्म, आप भी बिहार से हो भैया?
हाँ, हम भी बिहार से हैं.
हाँ,
आप कहाँ से आए हो?
आप भी बिहार से हो क्या? तो मोस्टली बिहार से, यूपी से रहते हैं जो मार्केट लेके जाते हैं. ते मार्केटला घेऊन जातात. आता हे रात्रभर आता इकडे गाडीतच रात्रभर ट्रॅव्हल करून मग उद्या सकाळी परवा सकाळी मार्केटला जातात घेऊन. तर इकडे आता कटिंग चालू आहे द्राक्षांचं. तसे कटिंग करून असे भरतात वरून, जे चांगले चांगले आहेत ते भरतात. जास्तच खराब झालं असलं तर मग झाडालाच ठेवायचं. आता इथं असं वजन बघायचं, किती कमी पडते जास्त होते ते बघून अकरा किलो बरोबर करायचं.
हां, ह्या लाईनला असं जाऊ दे, डोकं टाकून
झालं उचला.
असं ठेवायचं की.
हां, असंच ठेवा म्हणजे ते पॅक करा बरोबर. काय झालं ते?
बाबा.
हां, उचला.
टाटा बंद करा म्हणतो बरोबर.
आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आत्ता अजून पण माल भरायचं चालूच आहे. अजून थोडंसं राहिले, एक दोन ओळी राहिले. तर त्या गाड्यांनी आणून आणून इथं आम्ही भरतोय कंटेनरमध्ये. तर एवढं असं भरलं आहे, अजून थोडा माल शिल्लक आहे, तर आता ते आणायचं चाललं आहे. तर इकडनं असं या गाड्यावरनं आम्ही नेतो आहे आणि भरायचं गाडीत. तर तिकडचं भरून झालं आहे अर्धं, आता हे थोडंसं क्रेट आहे तेवढं भरलेलं आहे, हे न्यायचे तिकडं. तर गाड्यावरनं भरून भरून मग लोड करायचं कंटेनरमध्ये, ट्रकमध्ये. अजून चालू आहे, वजन करतायत, इकडे भरायचं चालू आहे. आणि आम्ही आता गाड्यावरनं क्रेट बाहेर काढून देतो.
आई पैसे देते सकाळपारी यासनी.
तर इथे भरायला लागलं, थोडंसं राहिलं अजून, भरायचं चाललं अजून ट्रकमध्ये. अंधार पडायला लागला आता. इकडचं झालं सगळं, तर उगाच थोडंसं तिकडे कोपऱ्यात राहिले अजून, आणि तिकडचं आता नंबर भरायला लागलं.
हाईट मोजायची, विषय संपला. हा सात आणि हे आठशे अकराशे अठरा उभे किती गेले ते बघायचं झालं.
लाईनी मोजल्या की होतं आहे ना.
हम्म लाईनी म्हटले सर.
तर आता संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि आत्ता आमचं सगळं काम आवरलं. गाडीमध्ये माल वगैरे आत्ता भरला आहे आणि गाडी आता चालली आहे. तर एक हे कोलकाता मार्केटला चालले, तर आता अठ्ठेचाळीस तासात हे कोलकाता मार्केटला घेऊन चालले. तर हा होता तर हा होता आपला आजचा व्हिडिओ, आपला बागेतला द्राक्षाचा माल मार्केटला पाठवण्याचा. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
त्याच्यामुळे ते दुसऱ्या कोणाचा फोन लागतच नाही.
पीछे हो जाओ.